नमस्कार, माझं नाव लता माधव गायकवाड.
सुळ राहणार?
सुळे, राहणार सुळे.
हां, तर ताई, तुम्ही काय करून राहिलेत आता?
आम्ही भाजी खणलं आणि घरी आणलं, 10-12 दिवस झालं आणि त्याला आता वाप आली. तर मग आता सोलायचं काम चालू आहे.
सोलायचं, बरोबर. अतिशय सोलायला काही कष्ट पडतात का?
हाताला घटे पडतात ना, हे बोट.
सोलून सोलून.
सोलून सोलून.
म्हणून तुम्ही आता एक मशीन घेतलेलं आहे. पण हाताने कशी सोलायची ती आपण ताईंकडून पहा. ह्या भाजी शेतातून आणायची, त्याच्यानंतर ती झाकून किती दिवस ठेवायची?
झाकून वाप आली का ती बसत चालली का मग झाकून द्यायची, मग आपल्याला वेळ नाही ना. नंतर मग जशी वेळ सापडली तशी काढून काढून सोलायची.
सोलायची. हा, सोलल्यानंतर मग पुढची प्रोसेस काय?
सोलला का 2-3 पाण्याने धुवायची चांगली, अशी धवळी काढायची, पक्की सफेद काढायची, आथरून टाकून बाहेर वाळत टाकायची.
वाळत टाकायची नंतर चांगली धुवून.
दोन हा, एक दिवस जरी कडक ऊन असला तर एक दिवस जरी वाळली आणि दुसरे दिवस नाही टाकली उन्हात ना तरी मधी पसरून द्यायची.
मध्येच त्याला चांगली वाफ आली की त्याची जी बोंड आहेत आपण त्याला आपण साल म्हणतोय नाही का?
हा, जर त्याला साल असला तर ते पाखडून निवडून काढायचं.
साल. परत अजून. आणि नंतर ती वाळवायची किती दिवस नेमकी?
जमला तो 2 दिवस, न तर मग एक दिवसात जरी असा ऊन तपला ना तर एक दिवसात तरी, पण दुसरे दिवस मधी घरात तरी चालत आहे.
चांगली सुकली की मग लगेच
घरातच पसरून द्यायची अशी.
हा, नाही, चांगली सुकली की मग ती लगेच विक्रीला न्यायची नाही का? बरं, आता तुम्ही मला असं सांगा, किती दिवसापासून ही कवळीची भाजीची शेती करताय?
तर आम्हाला झाली असं हवी 10-12 वर्षा झाली हवी. पण जे वेळेस अगोदर आणली 20 किलो असेल ती भाजी, मग इथंच लावली हेच जागीला.
इथंच खालच्या बाजूला?
हा, नाही, इथंच हे घरावर.
हा हा ही जागा तुमचीच आहे का? हा.
मग इथंच लावली, मग ती काढली तर त्याचं फक्त 5,000 आम्ही 5,000ची विकली.
सुरुवातीच्या वर्षी.
सुरुवात आहे. मग ती थोडी ठेवली ठेवली दुसरे म्हणजे बियाण करायला. बियाण केलं त्याचं आणि त्याचे दुसऱ्या वर्षी 8,000ची विकली आणि त्याचे 3 वर्षानंतर 40,000ची विकली. आणि मग 70,000.
म्हणजे हळूहळू तुम्हाला ती टेक्निक येत गेली नाही का?
हा.
त्याच्यामुळे तुम्हाला थोडी थोडी तुम्ही जास्त लागवड करायला लागले आणि जास्त त्याच्यातून उत्पन्न मिळायला लागलं.
हा, असा. हा. असा, हा. त्याच्यानंतर मग 75,000ची विकली. आणि मग तिथून मग वाढली बुवा. गेल्या वर्षी.
गेल्या वर्षीचं उत्पन्न किती तुम्हाला मिळालं?
1-1.5 लाख असेल.
असं. आणि सगळीच्या सगळी विकली की बाकी?
एक एकटी विकली आम्ही.
नाही, ती एकखट्टी दिली, पण बाकीचं मग ठेवून राखली असेल ना तुम्हाला?
हा, मग बियाणाला थोडी ठेवली, मग विक्रीसाठी काढली.
आणि चालू वर्षी किती एकरमध्ये केलेली आहे भाजी?
एक.
1 एकर, बरोबर. तर अजून त्याच्यातून ही सगळी काढली आता आपण?
आणि दोन याच्यातून काढली, दोन काय ती केरं आहेत ना, त्याच्यातून काढली आणि तीन आहेत.
हा, म्हणजे एक त्या झापाच्या खालच्या बाजूचा एक आणि इकडचा एक.
एक. एक रस्ते, हा,
रस्त्याच्या तिथला, बरोबर. आम्ही बघितली तू आणि त्या ठिकाणी आम्हाला तर ताई तिथं तूर पण दिसली. म्हणजे तूर टाकायचं कारण काय?
ते जरा एकदा भाजी त्याची पण झाला का ती भाजी सडून जाते ना. सडून गेलं का मग तसं काय अशी जागा होईल राहते ना.
म्हणजे जागा रिकामीच राहून जाते.
मोकळी जागा राहते, तर मग मोकळी जागा ठेवल्यापेक्षा मग तूर ठाणून द्यायची.
त्याच्यात बरोबर आपल्याला आंतरपीक म्हणून, म्हणजे नुसती जागा कवळीच्या भाजीसाठीच नाही, तर त्या ठिकाणी राहिल्यानंतर आपल्याला दुसरं पीक पण घेता येतं.
नाही. घेता येतं.
म्हणजे तिथं आम्ही बघितले तूर आहे, भेंडी आहे, म्हणजे
सगळं आपल्याला वाटेल ते चवळी ठाणले जाते. निधून निदाय लागवड झाली का त्यावर महिन्यानंतर निद काम येत आहे.
मला आता असं सांगा ताई, आता ही एवढी भाजी तुम्ही साधारण सगळी काढून घेतली, बाकीची जी शिल्लक आहे आम्ही शेतात पाहिली, त्याचं तुम्ही बी म्हणून ठेवून राखलेलं आहे.
हो.
आता ही साधारण किती किलोचं उत्पन्न मिळालं असेल तुम्हाला, क्विंटल?
हे
हा.
1.5 क्विंटल सोलली.
सोलली, हा, 1.5 क्विंटल सोलली.
सोलली.
अजून साधारण चिंतामण किती असेल अंदाजे?
तरी अंदाजे अजून 2-2.5 क्विंटल तर असेल.
आहे, बाकी आहे.
अंदाजे.
बरोबर. फक्त
आणि बाकीचे बियाण्यासाठी त्यांनी विक्रीसाठी ठेवलेली आहे. म्हणजे सरासरी त्यांनी जवळपास 1 एकरामधून 15 गुंठेच्या आसपास त्यांनी खोदले असेल. 15 गुंठेच्या आसपास. आणि बाकीची तशीच आहे.
बियाण्यासाठी, बरोबर.
मग उर्वरित त्यांना बियाणाला ठेवतील, बाकीची म्हणजे त्यांना लागतील तेवढी ठेवतील आणि न लागणारी विकून
विकून दिले.
म्हणजे पुढच्या वर्षी जर कोणाला जर बियाणं हवं किंवा पाहिजेत असेल तर ह्या आमच्या गायकवाड, काय नाव पूर्ण?
माधव नागजू गायकवाड.
हा, माधव नागजू गायकवाड यांच्याकडे तुम्हाला बियाणं हमखास उपलब्ध राहणार, कारण भरपूर आहे अजून.
हो, भरपूर आहे.
अजून जवळजवळ 2 एक केरे बाकी आहेत ना?
3 केरे बाकी आहेत.
3 केरे बाकी आहेत अजून.
आणि तसं गावात पण खूप आहे अजून बिया.
इथं म्हणजे आणि साधारण मला चिंतामण असा सांग, ह्या गावामध्ये किती लोकांनी, एकूण घरं किती आणि किती लोकांनी ही शेती केलेली आहे?
दुसऱ्या शेतकऱ्यांकडे पण आहे.
हे जवळजवळ आता 100% झाला असा.
इथं सर हे 14 वर्षापासून शेती करतात. म्हणजे इथं जवळपास 98 घरं आहेत, तर त्याच्यामध्ये 80 ते 85 लोकांकडे तर कवळीची भाजी आहे.
नक्कीच नक्कीच, म्हणजे जवळजवळ 100% लोक ही शेती करतात.
हो.
आता मला ताई सांगा, मला तुम्ही भात करता की नाही?
करतो ना.
मग भातामधून तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळतं की ह्या कवळीच्या भाजीमधून?
तर ते खाली आहेत ना घराचे खाली केरा, त्याच्यानं 8 भार हे 5 भार भात निघत आहे आणि त्यांना 9 हारी भाजीच्या बसत आहे. तर त्याच्यात आम्ही तो एक साल असं खणलं, ते केऱ्यात होऊन आम्हाला 8,000 भेटलं. केरा केवढा काय?
त्याच्यातून. हा.
ते खाली आहे.
आणि भात किती त्याच्यातून निघतं?
फारच तर 1.5 पोता.
1.5 पोता. पहा, म्हणजे 1.5 क्विंटल आपण धरूया, 1 क्विंटल धरूया. हा, 1 क्विंटल म्हणजे किती?
2,000.
2-2.5 हजार. हा, आणि त्याच ठिकाणी तुम्हाला कितीचं मिळालं होतं हे?
हे 8
भाजीचे 8,000 भेटले.
9 हारी होत्या आणि 8,000 भेटलं. तर
पहा, म्हणजे एवढी तफावत आहे. फक्त थोडीशी मेहनत ही सोलायचीच आहे जास्त. आता मला सांगा, आमच्या प्रेक्षक लोकांना त्यांनी जर कवळीची भाजी करायची ठरवली तर त्यांनी काय काय मेहनत घ्यावी, सुरुवातीपासून सांगा मला.
तर ते खेळलं का ट्रॅक्टराने वाहलं का मग असं सऱ्या बांधायला, हऱ्या अशा हारी वहडल्या का.
सऱ्याची किती अंतर किती असावं बुवा?
1 मीटर असं.
1 मीटर. हा,
त्याच्यात नाली जाते.
हा, नाली दोन्ही बाजू
आणि वरचा टॉप
एवढा एवढले कसं.
आणि उंची किती असावी साधारण?
उंची तर कमी असली तरी एवढी कशी,
फक्त पडणारं पाणी त्याच्यातून सरळ निघून जावं
निघून जायला पाहिजे. जेवढी उंच केली तेवढी भाजी लांबते.
हा, म्हणजे मुळ्यांची संख्या लांब होते.
आणि जेवढी आखूड केली तेवढी एवढी कशी पण मग अशी
लांब असली का ते वजन देत नाही, आणि अशी आखूड असली ना का वजन देत.
अशी
हा, म्हणजे त्याचा फुगवटा होतो. आणि ही नुसती म्हणजे ते पण तंत्र ध्यानात ठेवायचं की उंच करावे की
ती फक्त चालले जाते.
लहान सरासरी अर्धा फूट असली तरी चालेल, अर्धा 1 फूट जर का आपली जागा जर निचऱ्याची असेल तर अर्धा फूट तरी असले तरी काही नाही, आणि जर का निचरा होत नसेल तर मग 1 फुटाचा उंची असावी.
लहान करावे. हा, बरोबर. उंची. बर.